शरद पवारांनी रोहित पवारांच्या मंत्रिपदाचे संकेत दिले आहेत. रोहित पवारांची येणारी पाच वर्ष ही महाराष्ट्राच्या सेवेसाठी असतील असं वक्तव्य शरद पवारांनी केलं आहे. नगरच्या जामखेड खर्डा इथल्या कार्यक्रमात शरद पवारांनी हे सूचक वक्तव्य केलेलं आहे.
वीसची पहिली पाच वर्ष ही तुमची सेवा करण्याचं आणि त्यानंतरची वर्ष महाराष्ट्राची सेवा करण्याच्यासाठी. आणि ही महाराष्ट्राची सेवा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंद होईल अशा प्रकारची सेवा ही करण्याच्या संबंधीचं कर्तृत्व ज्याच्यामध्ये त्याला वर्ष सहा महिन्याच्यासाठी पद आहे का नाही याची फिकीर कधी असता कामा नये, त्याची चिंता कधी तुम्ही करता कामा नये.
आणि वाढदिवसानिमित्त नाशिकमध्ये रोहित पवारांचे बॅनर झळकलेत आणि या बॅनर्सवर रोहित पवारांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख बघायला मिळतोय. नुकतंच शरद पवारांनी रोहित पवारांबद्दल सूचक विधान केलं होतं. रोहित पवारांची पाच वर्ष तुमच्या सेवेसाठी आणि त्यानंतरची पुढची पाच वर्ष महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी असतील असं शरद पवार म्हणाले होते. आणि त्यानंतर नाशिकमध्ये लागलेल्या रोहित पवारांच्या बॅनरने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय.